नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, मी असे काही विषय तुमच्यासमोर घेऊन येत असतो की एकदा हा व्हिडिओ पाहिला की त्या विषयावरती दुसरा व्हिडिओ पाहण्याची, दुसरी माहिती मिळवण्याची गरजच पडत नाही. आजचा जो विषय आहे हा आपल्या प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, तो म्हणजे शनीची साडेसाती. शनी हा नवग्रहातील देव आहे. सूर्यपुत्र शनिदेव या नावाने सुद्धा तो ओळखला जातो. शनिग्रह हा न्यायप्रिय आणि कठोर शासक आहे. तो कठोर शासन करतो आणि हा न्यायप्रिय देखील आहे. ज्यावेळेला शनीची साडेसाती येते त्यावेळेला शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक असे अनेक वेगवेगळे प्रकारचे त्रास होत असतात, अनेक घटना निर्माण होत असतात, जवळचे लोक सोडून जात असतात आणि एकंदरच शनीच्या साडेसातीविषयी प्रत्येकाच्या मनामध्ये धास्ती, भीती आणि एक डेंजर वातावरण निर्माण झालेलं असतं. आणि या शनीला शांत करण्यासाठी, साडेसातीपासून सुटण्यासाठी अनेक उपास, अनेक उपाय, अनेक स्तोत्र, अनेक शांत्या केले जातात. यामध्ये अनेक लोकांची दुकानं अगदी आरामात चालू आहेत. खरं पाहिलं तर तोडगे आणि उपाय तर भरपूर लोक सांगत असतात, परंतु आज मी तुम्हाला सत्य सांगणार आहे, या साडेसातीच्या पाठीमागचं सत्य. कारण Sanatan Satya या चॅनलवरती केवळ सत्य आणि तत्वनिष्ठ गोष्टी बोलल्या जातात. साडेसाती हा जो विषय आहे शनीची, हा ज्योतिषशास्त्राच्या अंतर्गत येतो. याच्यावरती मीही सखोल अभ्यास केलेला आहे. आणि साडेसातीमध्ये अशा काही पनवती असतात अडीच अडीच वर्षाच्या, आणि त्यानुसार कमी जादा त्रास होत असतो. आता हा त्रास होतो का, तर होतो, याला डावलता नाही येणार. मग याला शनिग्रहाला शांत करण्यासाठी वेगवेगळे उपाय केले जातात आणि ते प्रचंड प्रमाणात असतात आणि ते भयानक देखील असतात, कारण लगातार केले जातात यातून वाचण्यासाठी. तर खरोखर शनिग्रह इतका डेंजर ग्रह आहे का, इतका धोकादायक, इतका त्रासदायक ग्रह आहे का, तर नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं आहे की शनिग्रह न्यायप्रिय आणि कठोर शासक आहे, त्याला चुकीचं काहीही चालत नाही.
जिथं चूक होईल त्याची तो शिक्षा देतो. आणि अनेक वेळेला आपल्या मनामध्ये एक गैरसमजाचं भूत नाचत असतं, ते म्हणजे साडेसाती आली की आपल्याला त्रास होणारच. परंतु बंधू भगिनींनो, असं नाही, नाही आणि नाही. जे पुराणात वाचलंय आपण, रामाला साडेसाती होती, शिवाला साडेसाती होती, ते थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा. शनीची साडेसाती केवळ त्रासच देते या गैरसमजात राहू नका. माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये किती वेळा तरी साडेसाती आली असेल, गेली असेल, परंतु ती आली कधी आणि गेली कधी हे सुद्धा मला कळालं नाही. मला कसलाही त्रास झालेला नाही आणि इथून पुढेही होणार नाही. म्हणजे साडेसातीमध्ये त्रास होतोच हा गैरसमज तुम्ही डोक्यात काढून टाका. साडेसाती म्हणजे नक्की शनिग्रह त्रास देतो म्हणजे काय? शनिग्रह म्हणजे कोणी विक्षिप्त व्यक्ती नाही की आली लहर केला कहर, वाटलं की तुम्हाला शिक्षा दिली, वाटलं की तुम्हाला त्रास दिला, असं नाही होत. खरं पाहिलं तर तुमच्याच कर्माचं फळ साडेसातीमध्ये तीव्र गतीने मिळत असतं. आपलं कर्म चांगलं असेल नाही साडेसातीमध्ये त्रास होणार. त्याचबरोबर शनीची साडेसाती ज्यावेळेस आपल्याला येते त्यावेळेस आपलं कोण, परकं कोण, खरी परिस्थिती काय हे सर्व काही कळतं. वैराग्य निर्माण होतं, जीवनाचं खरं काय जीवन आहे नक्की ते कळतं. कारण आपण कधी सत्तेच्या मस्तीमध्ये असतो तर कधी संपत्तीच्या मस्तीमध्ये असतो, कधी सौंदर्याच्या मस्तीमध्ये असतो आणि ही मस्ती उतरण्याचं काम साडेसाती करत असते. म्हणजे तुम्ही जर चुकीचं वागत असाल, तुम्ही जर चुकीच्या गैरसमजात असाल, तुमचं चुकीचं गैरवर्तन होत असेल, तुमचं पापकर्म होत असेल तर साडेसातीमध्ये 100% त्रास होतो. आता अनेक लोक म्हणतील की आम्ही काही केलेलं नाही, आम्हाला त्रास का होतो? होऊ शकतो, कारण पूर्वसंचित कर्म असतं, याचा देखील त्रास होतो. पहिल्यांदा मला एक हसण्यासारखी गोष्ट अशी वाटते की शनिग्रहाला शांत करण्याचे उपाय सांगितले जातात. शनीला शांत करण्याचे, जसे की मंदिरापासून ते ग्रामपंचायतपर्यंत आणि ग्रामपंचायतीपासून ते हॉस्पिटलपर्यंत आपल्याला लाच देण्याची, करप्शन, लाच देण्याची सवय असते. आणि आपला गैरसमज असा होऊन बसतो की देवांना देखील लाच देऊन शांत करता येतं. शनीचा मंत्र म्हणणं, हनुमानाची उपासना करणं, हे करणं, ते करणं, मग शनिग्रह शांत होतो. अजिबात नाही, या गोड गैरसमजात राहू नका, मुळीच नाही. तुम्ही कितीही मंत्र करा, तंत्र करा, शनिग्रह तुमच्या खुश होणार नाही, कारण तो न्यायप्रिय आहे आणि कठोर शासक आहे. तो कोणता अधिकारी नाही की त्याला लाच दिली की तो खुश झाला, अजिबात नाही. हा गोड गैरसमज Sanatan Satya तुमच्या डोक्यातून काढून टाकतोय. तुमचं जसं कर्म असेल तसं तुम्हाला त्याची शिक्षा मिळणार आणि शनिग्रहाला खुश करण्याच्या भानगडीत वेळच घालवू नका.
विषय असा आहे की शनी हा देव आहे, परमेश्वर नाही. आता मी तुम्हाला किती वेळा तर सांगितलेलं आहे की देव आणि परमेश्वर यामध्ये फरक आहे. परमेश्वर या सर्व उत्पत्तीची मूळ कारण, सर्वांचा चालक परमेश्वर. परंतु परमेश्वराची सृष्टी चालवण्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंटला प्रत्येक देवता काम करत असते आणि असा हा देव म्हणजे शनिदेव. शनीची साडेसाती ज्यावेळेला असेल त्यावेळेला शनीची उपासना तुम्ही करताय, नक्की करा, काय माझं ऑब्जेक्शन नाही, नक्की करा, काय अडचण नाही. कारण साडेसातीमध्येच आपल्याला ते सुचतं फक्त करायला, करू शकता. परंतु शनीची उपासना करण्यापेक्षा जो देवाधिदेव परमेश्वर आहे त्याची उपासना करा. आता तुम्हाला वाटेल की परमेश्वर म्हणजे कोण? जसं की शिव आहे, विष्णू आहे, आदिशक्तीचे अवतार आहेत, हा परमेश्वर आहे आणि त्याची उपासना करा, त्याला शरण जा, त्याला हात जोडा, त्याला मनापासून प्रार्थना करा की मला साडेसातीचा त्रास तर होऊ देच, कारण ते विधीचं विधानच आहे, परंतु हे सोसण्याची शक्ती दे, हा त्रास तुझ्या नामस्मरणानं सौम्य कर. म्हणून तुम्ही ईश्वराच्या जवळ प्रार्थना करू शकता. त्याचबरोबर शनिग्रह ओम शं शनेश्वराय नमः म्हणल्यानंतर खुश होत नाही, नाही होत. तेल घातल्यानंतर खुश नाही होत. शनिग्रह त्याच वेळेला खुश होतो ज्यावेळेला तुमचं कर्म चांगलं असतं. म्हणून मी तुम्हाला एक परफेक्ट उपाय सांगतो, शनीसुद्धा तुमच्या खुश होईल असं. ज्यावेळेला तुम्हाला शनीची साडेसाती चालू असते त्यावेळेला तुमच्या स्वभावामध्ये बदल करा, अहंकार विसरून जा, कपट, कारस्थान, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, काम, क्रोध, लोभ, माझी पत्नी ती माझी पत्नी, दुसऱ्याची पत्नी पण माझी पत्नी, किंवा काही स्त्री असतील तर दुसऱ्यांच्या घरात भांडणं लावं, सर्व वाईट गोष्टी शनीच्या साडेसातीमध्ये सोडून द्यायचे आहे. तुम्ही जर हे करत असाल तर मात्र तुम्हाला भयंकर शासन दिलं जाणार आहे. त्यामुळं कर्मात सुधारणा करा, कर्म सुधारणा करा, तसेच परोपकार करा. परोपकार म्हणजे केवळ घरातील लोकांना गोळा करणं, भावकीच्या लोकांतील गोळा करणं आणि जेवण घालणं, याला मी अन्नदान म्हणतच नाही. मंदिरापुढं अन्नदान नाही म्हणत, कारण अन्नदान म्हणजे ज्याला अन्नाची गरज आहे, जो भुकेनं व्याकुळ आहे त्याला दान द्या. हे आपले मित्र वगैरे यांना आपण जेवाय घालतो, त्या अगोदरच गलेलट्ट झालेले असतात खाऊन खाऊन, त्यांना काय अन्नदान करणार आहे तुम्ही? अन्नदान करा. आणि खरोखर असे जर लोक नाही मिळाले तर काय गरज आहे? पशुपक्षी आहेत, प्राणी आहेत, कितीतरी भुकेलेले प्राणी आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्यासाठी पशुपक्षी तडपडत आहेत, त्यांच्या पाण्याची व्यवस्था करा, त्यांच्या अन्नाची व्यवस्था करा, ज्याला जी गरज आहे त्याच्यासाठी ते धडपडा.
त्याच्यासाठी प्रयत्न करा. शनीचे शांत्या घालण्यामध्ये जो खर्च करताय हाच खर्च गोरगरिबांसाठी, पीडितांसाठी, दीनहीन लोकांसाठी, अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, पशु पक्षी, अनाथ प्राणी यांच्यासाठी तुम्ही वेळ घालवा, यांच्यासाठी तुम्ही जे काय असेल ते खर्च करा आणि तुमच्या तन मन धन परोपकारासाठी कामी येऊ द्या, तर शनिग्रह तुमच्यावर खुश होणार. शनिग्रहच काय, साक्षात देवादिदेव परमेश्वर परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न होणार आहे, कारण तुमचं कर्म व्यवस्थित आहे. त्याचबरोबर शनीची साडेसाती चालू असताना संयम फार महत्त्वाचा आहे. डोकं फिरून गेलेलं असतं, सर्वत्र अपयश निर्माण झालेलं असतं, आपले लोक सोडून गेलेले असतात, गद्दारी वाढलेली असते आणि डोकं फिरून, हे डोकं शांत ठेवा, ईश्वराचं नामस्मरण करा, कर्म चांगलं करा. त्याचबरोबर निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या, अनेकांशी सल्लामसलत करून निर्णय घ्या, चुकीचे काही निर्णय घेऊ नका, चुकीच्या सवयी सोडून द्या, पापकर्म दुराचार सोडून द्या. इथं जर तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला शासन होणार, शनीची काठी तुमच्या पाठीवरती बसणार. म्हणून जे पूर्वीचं काही कर्म होते तेवढंच असू द्या. आत्ता सध्या जर तुम्हाला काही करायचं असेल तर मी जे सांगितलं ते कर्म करा. यानंतर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की ईश्वराची उपासना करा. त्याचबरोबर यावेळेला पिंपळाच्या झाडाची उपासना देखील खूप छान होते. शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या तिथं एक पिठाचा कणकेचा दिवा लावायचा, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात तीळ घालायचे, त्या कच्चं दूध घालायचं आणि पिंपळाच्या मुळाशी ओतायचं, पिंपळाला प्रदक्षिणा घालायच्या, पिंपळाला स्पर्श करायचा, विष्णूचं नाव घ्यायचं किंवा जे पिप्पलाद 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 म्हणजे पिंपळाचं नाव नाही, ते एक ऋषी होऊन गेले, त्यांचं देखील नामस्मरण घेतल्यानंतर आराम पडत असतो. कर्म चांगलं करा, मन स्थिर ठेवा आणि कोणत्याही प्रकारच्या शांत्या घालण्यामध्ये वेळ घालवू नका. हा शुद्ध मूर्खपणा आहे, हे असं नाही होणार. यापेक्षा सत्कर्मावरती लक्ष द्या, आचरण सुधारण्यावरती लक्ष द्या. नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रचंड. साडेसातीच काय, लक्ष 84 जन्माची पापं जाळून टाकण्याचं सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. म्हणून तुम्ही ज्याही ईश्वराचं नाव घेत असाल, शिव असेल, विष्णू असेल, देवीचे अवतार असतील, त्यांचं नामस्मरण भरपूर करा. गुरुमंत्र असेल तर गुरुमंत्राचा जप करा, कारण गुरुमंत्राचा खूप पाठिंबा होत असतो. आणि इतर उचापती करण्यामध्ये अजिबात पडू नका, कारण शनी तसा शांत होणार नाही, नाही होणार. शनी म्हणजे कोणी मनुष्य नाही की त्याला लाच दिली आणि तो खुश झाला, असं होत नाही. म्हणून हे सर्व व्यवस्थित करा. साडेसातीचा त्रास म्हणजे साडेसातीचा त्रास होऊ नये किंवा निघून जाईल असं माझं म्हणणं नाही आहे. जे होईल सामर्थ्य मिळेल त्यामध्ये. साडेसाती निघून गेल्यानंतर या शनीचे इतकं उपकार आपले असतात की ज्या मित्रांसाठी आपण आजपर्यंत एवढं केलं ते गद्दार होते, ते पण आपल्याला त्यांना दाखवून दिलं. नातेवाईक काय होते दाखवून दिलं, शरीर काय होतं दाखवून दिलं. म्हणजे शनी हे गुरुचं काम करत असतो. त्याचं उलट स्वागत करा, नक्की स्वागत करा. हो, हा खरी परिस्थिती, जीवनाचा खरा अर्थ या साडेसातीमध्ये समजत असतो. पुढच्या जीवनाला खूप मोठी शिदोरी आपल्याला मिळत असते. म्हणून शनीची अवहेलना करू नका आणि घाबरूही नका, काहीच गरज नाही. जे सांगितले ते उपाय करा. त्याचबरोबर आपणा सर्वांना माझी विनंती आहे की दर महिन्यामध्ये माझं ध्यान धारणा योग शिबिर असतं. यामध्ये प्रचंड खूप काही तुम्हाला मिळून जातं, खूप काय त्रासांच्यापासून मुक्ती होते आणि बरंच काही जे मी त्या संदर्भात व्हिडिओ दिलेले आहेत किंवा मी पुढं सुद्धा ते व्हिडिओ टाकेन. एप्रिल महिन्यामध्ये 21 तारखेला, 21 एप्रिल 2024 रोजी ध्यानधारणा योग शिबिर आहे. याची नोंदणी तुम्ही आत्ताच करा. तुम्ही उशिरा नोंदणी करता आणि मग तुम्हाला मी घेत नाही, कारण जागा फुल झाली असते, मी जागा जादा घेत नाही. आत्ताच नोंदणी करा म्हणजे तुम्हाला लवकर नंबर मिळेल. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आणि सबस्क्राईब करत असताना ऑल हे शब्द शेजारी घंटीचं बटन दाबायचं, म्हणजे माझं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याची सेवा करत जा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत तर इतरांपर्यंत सुद्धा हे ज्ञान घालवण्याची दैवी सेवा करा. जय आदिशक्ती.